Maharashtra शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त महिला व बाल विकास क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करीत असलेल्या दोन कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार ग्रामस्तरावर देण्याचा शासन निर्णय पारित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत विहीगाव येथे निवड समितीने पूजा अनंत मोहोड व छाया राजेश काळे या दोन कर्तबगार महिलांची निवड करून 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत सरपंचा जयश्री पोटदुखे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर श्रीकांत पोटदुखे, राजीक सौदागर, अनिल खलोकर, अनंता मोहोड उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालय विहीगावचे अध्यक्ष समाजभूषण मधुकर अभ्यंकर व सचिव माजी पंचायत समिती सदस्य क्षितिज अभ्यंकर यांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.